मी देवजठण विलास बबन वाघमारे, मला अण्णा म्हणते, अण्णा नावाने, कारण अण्णांच्या ह्याच्यात आपण काम केलेलं आहे आदर्श गाव योजनेमध्ये. तर 89 ते 97 गावाचं चांगलं काम उभं राहिलं होतं, पण 97ला काय तांत्रिक गोष्टीमुळे ते काम थांबावं लागलं. आणि मग पुढं काय झालं की मध्ये गॅप गेला बराच वेळ, पण सामाजिक स्वभाव असल्यामुळं लहानपणापासून ते सामाजिक स्वभाव असल्यामुळं ती त्याच्याशिवाय म्हणजे जगणंच बरोबर वाटायला ते. तर मग आता आधार गट नावाने आपण यंत्रणा बनवलेली आहे आणि त्याचे साधारण 5 व्हिडिओ आतापर्यंत तयार झाले. आता हा 6वा व्हिडिओ आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण जनरल थोडं बोललेलो आहे, दुसऱ्या व्हिडिओमध्ये संघटन कसं करायचं, तिसऱ्या व्हिडिओमध्ये लोकांना समजा ते आपल्याला कशा पद्धतीने लोक जोडायची, आणि पाचव्या व्हिडिओमध्ये मदत मागण्याची वेळ काय आली, अशा पद्धतीने आपण ते 5 व्हिडिओ बनवलेले आहेत. तर आज आपल्याला दुधाच्या संदर्भात थोडं बोलायचं आहे. तर गाईचं दूध म्हणजे आता सध्या आपण जर्सी गायबद्दल बोलतोय की जर्सी गायचं दूध जसं आहे तसं लोकांना मिळत नाही. आता शेतकरी दूध रतीत घालते, पण ते कसं होतं, ते गुणवत्ता राहत नाही, कारण दूध कधी काढलेलं आहे सकाळी, कधी संध्याकाळी, कधी एकत्र येतं आहे, कधी उशीर होतो दूध द्यायला, आणि ते मग तिची गुणवत्ता टिकत नाही. क्वालिटीच्या बाबतीत समजा शेतकरी जसं आहे तसं देत असतील, पण गुणवत्ता जी राहायला पाहिजे ती राहत नाही. तर आपण काय करणार आहे की शेतकऱ्याचं जसं आहे दूध जसं आहे तसं दूध घेऊन ती गुणवत्ता टिकून ठेवण्यासाठी यंत्रणा थोडी बनवायची आणि ते ग्राहकाला जसं आहे तसं द्यायचं. याच्यामध्ये काय होणार, शेतकऱ्याला 2-3 रुपये लगेच तातडीने जादा भाव मिळणार आणि ग्राहकाला देखील गुणवत्तेचं दूध मिळणार. तर ग्राहक आणि शेतकरी यांचं आपल्याला एक सांगड बांधायची. आणि काय झालं की पूर्वीचं जे दिवस होतं त्यावेळेस सुविधा कमी होत्या, पण लोकांमध्ये सुख समाधान आनंद होता, प्रेम होतं. आता ते राहिलेलं नाही. आता काय झालंय, प्रत्येकजण आपापलं गाठून घेऊन पळतोय आणि सगळ्या सुविधा असून देखील माणसाला जे सुख मिळायला पाहिजे ते मिळत नाही. सुधारणा भरपूर, कोण साताळाची माडी असेल, कोणाचं काय मोठं शेती असेल, कोणाचं कारखाने असतील, पण जे समाजाचं जे संबंध पाहिजे ते काय हां ते राहिलं नाही. तर ह्या कामामधून आपल्याला काय करायचे, दोन्ही काम करायचे, म्हणजे न्याय बी देता येईल आणि लोकांचे संबंध सुधारतील. कारण शेतकऱ्याला जे म्हणावा तसा भाव मिळत नाही. आता दूध धंदा मोडकळीस आल्यासारखी परिस्थिती आहे, कारण ते तर परवडत नाही. ते आपण जर 3-4 रुपये जर ज्यादा भाव लगेच मिळाला तातडीने, तर भविष्यात ते पार 60 रुपयापर्यंत ज्यादा भाव मिळू शकतो शेतकऱ्याला आणि ग्राहकाला चांगलं दूध मिळू शकतं. कारण काय झालं, हे जे आता भाजीपाला असो किंवा दूध असो, हे जे ओरिजिनल म्हणजे भेटत नाही, ते समस्या निर्माण झाली आणि त्याच्यामुळे रोगराई वाढत चालली. हे जे चांगलं अन्न पहिलं होतं ते आता राहिलेलं नाही आणि त्याच्यामुळे रोगराई वाढत चालली. मग ते कॅन्सर रोग होतोय किंवा नवीन काय रोग येतोय, जसं कोरोना आला, आणि याच्यामध्ये लाखो रुपये जाते, काही करोडो रुपये जाऊन देखील लोक वाचले नाही कोरोनामध्ये. मस्त लोकांच्या कोटी कोटी रुपये खर्च करायला तयारी होती पण नाही वाचले. तर ह्या गोष्टी आपल्याला याच्यावर एक औषध निर्माण करायचे की पूर्वी लोक सुविधा नसताना देखील सुखा समाधान राहत होते, तर ते आपल्याला निर्माण करायचे. आणि ते ह्या कामातून, कारण लोकांना नुसतं भाषण करून लोक सुधारणार नाही. आता भाषण भरपूर चालू आहे, प्रवचनं चालू, कीर्तनं चालू, व्याख्याते व्याख्यान सांगतात, पुढे लोक भाषण करतात, पण त्याचा परिणाम कोणाच होत नाही. फक्त तेवढ्या पुरती करमणूक होती, खर्च होतो भरपूर आणि त्याच्यावर आउटपुट काही निघत नाही. तर ते आपल्याला निर्माण करायचे, त्यासाठी आपल्याला हे काम उभं करायचं आणि याच्यासाठी सगळ्यांचा सहभाग लागणार आहे. आणि ते काय सहभाग म्हणजे नॉर्मल लागणार आहे, असं काय त्याला लय मोठ्या मोठ्या देणग्या लागतील किंवा काय असं काय नाही. ते सहजासहजी आपल्याला हे काम उभं करता येईल.
त्या औषधाचा, आयुर्वेदाचा ते बी मुद्दा बरोबर आहे.
औषध म्हणजे हे कामातून औषध. पहिलं काय औषध होतं का? आता पहिलं आमची आजी आमची अशी होती तिच्या, नाही नाही नाही, आमची आजी अशी होती.
आयुर्वेदाचा आधार घेतला पाहिजे. आयुर्वेदिक औषध झाडपाला.
ऐका तुम्ही, मी जे सांगितलं ते तुमच्या लक्षात नाही आलं. औषध कोणतं? आता आमची आजी काय शिकलेली नव्हती, अंगठ्या बाजू, तिला गीता भागवत प्रवचन गीता म्हणजे हे काय हरिनाम सप्ताह तिला काही माहित नव्हतं.
काहीच नाही.
पण गीतेत जे सांगितले तशा पद्धतीची तिची वागणूक होती. आणि घरी आलेला माणूस जेवल्याशिवाय जात नव्हता. फार भिकारी असून त्याला पहिले ते विचारणार तू जेवण केलं. तिने इतकं लोकांना जेवण घातलं आमच्या आजीने, तिची कायम ते भाकरी चालू. आणि भाकरी कशा करत होती? चिपाड, आपली वैरणीची चिपाड.
चुलीवर.
<laughs> म्हणजे आपल्या लोक आता तर कोणी चांगल्या सरपणा करू शकत नाही, ती चिपाडावर भाकरी करत होती आणि कधी तिला कंटाळा आला
सरपण.
नाही, कंटाळा नाही आला आणि ते व्यवस्थितशीर घालत जेवल्याशिवाय जाऊन देत नव्हते.
नाही. हा, म्हणजे किती प्रेम म्हणजे.
आता सगळी सुविधा झाली, पण तो माणूस घरात गेला ना, कवा जाईल याची वाट पाहतो. हा, याच्यात फरक झालेले.
<laughs> शेतकऱ्याला दुधाचा हमी भाव मिळवून देणे का शेतकऱ्याचं जे दूध चालू आहे दूध कंपन्यांना, दूध डेअऱ्यांना, त्या संदर्भात काय भूमिका राहणार आहे?
नाही,
कसं आहे, आता शेतकरी ज्यावेळेस दूध घालतो ना त्यावेळेस ती क्वालिटी त्याची चेक केली जाते, ती
हं,
हा,
हं,
गुणवत्ता नाही चेक केली, फक्त क्वालिटी.
फॅट वगैरे पाहतात ते.
हा, तर त्याच्यात कसं होतं, आज लागली 3-0 फॅट, उद्या लगेच समजा 3-5 लागली, परवा 4-0 लागली, म्हणजे ती कमी जास्तपणा म्हणजे त्याच्यात काय होते, जरा चोरी होते, म्हणजे
हं.
ते टिकायला पाहिजे.
लबाडी होते.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे ना, प्रत्येक शेतकऱ्याकडे एक गावरान गाई पाहिजे स्वतःसाठी आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी एक 10 गुंठ क्षेत्र आपल्यासाठी स्वतःसाठी प्युअर त्यांनी
हा हा, हो.
सेंद्रिय सेंद्रिय
ऑर्गॅनिक केलं पाहिजे, सेंद्रिय केलं पाहिजे. मला सांगा तुम्ही आता काय होते प्रॉब्लेम, तुम्ही टमाटर पिकविता, बाजारात नेऊन विकिता आणि माझी वांगी तुम्ही घेऊन जाता, हा प्रॉब्लेम आहे सगळ्यात जास्त.
नाही नाही, त्याच्यात गंमत सांगतो ना तुम्हाला. पहिलीची
शेवटी आधार गट हा दुग्ध व्यवसाय आणि शेतकरी घटकांवर काम करणार आहे का?
तसं काही नाही, सर्वसमावेशक काम करायचे आपल्याला. असं काय नाही बुवा एकाच घटकासाठी काम करायचे,
हं.
कोणी, हा, कोणी का असत नाही,
संपूर्ण समाज, संपूर्ण समाजासाठी ज्या काय हो कोणी असू द्या, तिथं काय गट नाही, तट नाही, पक्ष नाही, पार्टी नाही, काही नाही, पंथ नाही, जात नाही, काही
कोणी गवळी असू द्या, कोणी गिरायक असू
फक्त
काय
नाही.
आपल्या.
आपल्या संघटनेचं सभासद होण्यासाठी काय पात्रता लागते किंवा काय?
लय पात्रता तशी काहीच नाही विशेष, सहभागी होणे हीच पात्रता आहे.
हां.
सहभाग झाला का आपोआप त्या गोष्टी कळल्या का आपोआप तो माणूस त्याच्यात येईल. कारण आता तुम्ही सांगा, कॅन्सर झाला, लाखो रुपये त्या माणसाला मोजावं लागत आहेत, आणि जर चांगलं खायला मिळालं तर त्याचा आजार कमी होणार ना. म्हणजे धन्यवाद, आपण एक छोटीशी आपली एक नाही का चर्चा झाली, त्याबद्दल तुम्ही सगळ्यांनी सकारात्मक जी भूमिका बजावली त्याबद्दल. असंच आपल्याला हळूहळू पुढे जाऊन माणसांचा सहभाग वाढवून ते काम आपल्याला सहजासहजी करता. याच्यात काय आपल्याला कुठलं व्यापार विशेष काही व्यापार करायचा नाही, कुठं पैसे मिळून कुठं बंगला बांधायचा नाही, कुठं जमिनी घ्यायच्या नाही. पण हे आहे ह्याच परिस्थितीमध्ये कसं लोकांचं जीवन सुरळीत होईल हा विचार
या माध्यमातून जनजागृती होती.
जन.